महिलांनाच नाही तर अनेक पुरुषांनाही अशी सवय असते, पण वरवर दिसते तेवढी ही गोष्ट नक्कीच साधी सोपी नाही. म्हणूनच या समस्येचे गांभीर्य लक्षात घ्या आणि वेळीच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्ही पिका या आजाराचे शिकार झालेले आहात याचेच हे लक्षण आहे. गरोदर स्त्रिया आणि लहान बालकांमध्येही पिका हा आजार दिसून येतो. ज्या मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ योग्य पद्धतीने होत नाही त्यांना माती खाण्याची सवय लागू शकते. माती किंवा तत्सम पदार्थ खावे वाटणे हे तुम्ही मानसिकदृष्ट्या दुर्बल असल्याचे लक्षण आहे. पहिला आहे पाऊस पडला की मातीचा येणारा सुगंध, झाडांना पाणी घालताना ओल्या मातीचा मंद दरवळ किंवा एखाद्या घराची बांधकाम चालू असताना सिमेंट विटांवर पाणी मारले की येणारा सुवास, हे सगळे आवडत असतील तर वारंवार घ्यावेसे वाटत असतील तर इथपर्यंत ठीक आहे. पण याच्या आणखी पुढे जाऊन तुम्हाला ती माती चाखून पाहण्याची खाण्याची तीव्र इच्छा होत असेल तर मात्र सावधान, कारण तुमच्या शरीरात अनेक आवश्यक घटकांची मोठ्या प्रमाणात कमतरता असून तुम्ही पिका या आजाराचे शिकार झालेले आहात याचेच हे लक्षण आहे. पिका आजार म्हणजे खाण्यासाठी अयोग्य असणाऱ्या वस्तू खाण्याची जबरदस्त इच्छा होणे आणि या इच्छेवर नियंत्रण न मिळवता आल्याने अशा गोष्टी खाण्याचे व्यसन लागणे. वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते पिका या आजारामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक, लोह या घटकांची कमतरता असल्यास शरीरात बारीक जंत तयार होतात. या जंतामुळे रक्ताचे प्रमाण कमी होते आणि रुग्णाला माती, पेन्सिल, खडू असे खाण्यायोग्य नसणारे पदार्थ खाण्याची जबरदस्त इच्छा होते. आपल्या आजूबाजूला आपण अनेक महिला, मुलं, मुली, पुरुष पाहतो ज्यांना माती तर खावी वाटतेच, पण त्यासोबत गहू किंवा इतर धान्यांमधील खडे, पाटीवरच्या पेन्सिली, खडू किंवा मातीची ओली झालेली भिंतही चाखून पाहावी वाटते. आपल्या पाहण्यात अशी एक तरी व्यक्ती हमखास असतेच असते. यावरून या आजाराची तीव्रता आणि गांभीर्य लक्षात येते. भट्टीत भाजलेली माती खाण्याच्या सवयही अनेक महिलांना असते. विशेष म्हणजे विविध शहरांमध्ये अगदी सहज अशी माती उपलब्ध होते. आता बघा, माती पेन्सिल खाल्ल्याने आरोग्यावर कोणकोणते दुष्परिणाम होतात. माती, पेन्सिल, खडू खाल्ल्यामुळे दातांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. तोंडाच्या आतील भाग तसेच आतड्यांमध्येही इन्फेक्शन, अल्सर होऊ शकतात. खाण्यायोग्य हे नसणारे पदार्थ वारंवार शरीरात गेल्याने पचनसंस्थेवर ताण येतो आणि हळूहळू अशा रुग्णांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. मूत्रपिंड निकामी होण्यासारखा समस्याही अशा रुग्णांमध्ये बघायला मिळतात.
तर याच्यापासून वाचायचे असेल तर पुढे दिलेल्या या पदार्थांचा आहारात समावेश करा. पिका या आजारावर मात करण्यासाठी कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक आणि आयर्नचा पुरवठा करणारे घटक जास्तीत जास्त प्रमाणात खाल्ले पाहिजेत. म्हणूनच अशा रुग्णांनी गूळ, शेंगदाणे, दूध, एवाकेडो, डाळी, मासे या गोष्टी पुरेशा प्रमाणात खाव्या. याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आणि तुमच्या आजूबाजूला पिका या आजाराच्या नियंत्रणात आलेले आहे त्यांना नक्की सांगा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील.